Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी सुपरवायझर पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि यामध्ये आज आपण कम्प्युटर फुल फॉर्म या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. आणि मित्रांनो, या I C D S video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेले आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, रॅमचा फुल फॉर्म काय आहे? पहा, रॅम रॅमचा फुल फॉर्म काय आहे? रॅन्डम ॲक्सेस मेमरी, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, रॅन्डम ॲक्सेस मेमरी. समोरचा प्रश्न पाहूया. यू आर एलचा फुल फॉर्म काय आहे? पहा, U R L U R एलचा फुल फॉर्म आहे युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर. ओके, आणि मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वीचे I C D S video सिरीजमधील video पाहिले असतील तर या व्हिडिओमध्ये घेतलेले प्रश्न किती महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला समजतच असेल. आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे, त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. ओके, त्यानंतर पहा, यू एस बीचा फुल फॉर्म काय आहे? पहा, U S B U S बीचा फुल फॉर्म काय आहे? तर तो आहे युनिव्हर्सल सिरियल बस. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, युनिव्हर्सल सिरियल बस. समोरचा प्रश्न, एच टी टी पीचा फुल फॉर्म काय आहे? H T T P H T T पीचा फुल फॉर्म आहे hyper text transfer protocol. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. पुढे पाहूया, S Q L S Q एलचा फुल फॉर्म काय आहे? पहा, S Q L S Q एलचा फुल फॉर्म आहे स्ट्रक्चर्ड क्वेरी लँग्वेज. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, स्ट्रक्चर्ड क्वेरी लँग्वेज. समोरचा प्रश्न, पीडीएफचा फुल फॉर्म काय आहे? P D F portable document format. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट. समोरचा प्रश्न, I पीचा फुल फॉर्म काय आहे? I P internet protocol. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, इंटरनेट प्रोटोकॉल. समोरचा प्रश्न, बी I O एसचा फुल फॉर्म काय आहे? B I O S basic input output system. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, बेसिक इनपुट आउटपुट सिस्टीम. समोरचा प्रश्न, व्हीपीएनचा फुल फॉर्म काय आहे? V P N virtual private network. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क. समोरचा प्रश्न, एलईडीचा फुल फॉर्म काय आहे? L E D light emitting diode. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, लाईट एमिटिंग डायोड. पुढे पाहूया, सीपीयूचा फुल फॉर्म काय आहे? सीपीयूचा full form central processing unit. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. समोरचा प्रश्न, रोमचा फुल फॉर्म काय आहे? ROM read only memory. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, रीड ओनली मेमरी. समोरचा प्रश्न, डब्ल्यू ए एनचा फुल फॉर्म काय आहे? W A N wide area network. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, वाईड एरिया नेटवर्क. समोरचा प्रश्न, लॅनचा फुल फॉर्म काय आहे? LAN local area network. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, लोकल एरिया नेटवर्क. पुढे पाहूया, सीडीचा फुल फॉर्म काय आहे? सीडीचा फुल फॉर्म आहे कॉम्पॅक्ट डिस्क. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, कॉम्पॅक्ट डिस्क. समोरचा प्रश्न, जी I एफचा फुल फॉर्म काय आहे? जी I एफचा फुल फॉर्म आहे ग्राफिक्स इंटरचेंज फॉर्मॅट. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, ग्राफिक्स इंटरचेंज फॉर्मॅट. समोरचा प्रश्न, एस एम एसचा फुल फॉर्म काय आहे? S M S short message service. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, शॉर्ट मेसेज सर्व्हिस. पुढे पाहूया, एच टी एम एलचा फुल फॉर्म काय आहे? H T M L hyper text markup language. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. समोरचा प्रश्न, डीओएस चा फुल फॉर्म काय आहे? D O S disk operating system. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, डिस्क ऑपरेटिंग सिस्टीम. समोरचा प्रश्न, ए एस सी I I चा फुल फॉर्म काय आहे? ए एस सी I I चा फुल फॉर्म आहे American Standard Code for Information Interchange. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, American Standard Code for Information Interchange. समोरचा प्रश्न, I S P चा फुल फॉर्म काय आहे? I S P internet service provider. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर. समोरचा प्रश्न, पीसीबी चा फुल फॉर्म काय आहे? P C B printed circuit board. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, प्रिंटेड सर्किट बोर्ड. समोरचा प्रश्न, ए आय चा फुल फॉर्म काय आहे? A I artificial intelligence. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. पुढे पाहूया, ओ एस चा फुल फॉर्म काय आहे? O S operating system. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, ऑपरेटिंग सिस्टीम. समोरचा प्रश्न, एच टी टी पी एस चा फुल फॉर्म काय आहे? एच टी टी पी एस चा फुल फॉर्म आहे hyper text transfer protocol secure. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, hyper text transfer protocol secure. Okay, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यावर तुम्हाला समजणार आहे हा व्हिडिओ तुम्ही किती केअरफुली पाहिलेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कितपत समजलेला आहे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, बी I O S चा फुल फॉर्म काय आहे? आत्ताच फुल फॉर्म पाहिलेला आहे. चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. चार पर्याय आहेत तुमच्यासाठी. प्रश्न पुन्हा एकदा पहा, बी I O S चा फुल फॉर्म काय आहे? आन्सर फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. समोरचा प्रश्न पाहूया, एच टी एम एलचा फुल फॉर्म काय आहे? चार पर्याय आहेत तुमच्याजवळ. चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. हा देखील पाहिलेला प्रश्न आहे आपण. प्रश्न पुन्हा एकदा पहा, एच टी एम एलचा फुल फॉर्म काय आहे? ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बालविकास विभागाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी सुपरवायझर पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि यामध्ये आज आपण कम्प्युटर फुल फॉर्म या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो या I C D S video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेले आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो जर तुम्ही यापूर्वीचे I C D S video सिरीजमधील video पाहिले असतील तर या व्हिडिओजमध्ये घेतलेले प्रश्न किती महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला समजतच असेल आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे. त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.